वाजून गाणं. ते सोमनाथ कोणी आता ही दोन आर्टिस्ट समोर बसलेले, सोनी मॅडम आणि दोन आर्टिस्ट आहेत, त्यांच्याशी आपण सब्जेक्ट वरती, टॉपिक वरती बोलू.
मॅडम.
पण आधी आणि थोडं लांब जा.
सुनाने केलं तोंड काळ मिसरी लावून.
नाही.
हा, मग तेच तेच. या दोन सुना आहेत हा, यांनी तोंड काळ केलंय आणि ते कसं केलंय बघा. का हो, का सवय लागली? आबा, थोडं लांब जाओ.
ही मानसी आणि हिनी
हा. काय डिस्कशन चालतं? बायांना गप्पा आणायला एवढाच का वेळ लागतो असं? म्हणजे का का आवर्जून मिश्री का लावायची?
चांगलं वाटतं.
सोनू मॅडम, तुम्ही या ना इकडे समोर.
एकदम.
का लावते त्या का असं?
चुकून. आणि मिसरी लावता लावता ज्या मारलेल्या गप्पा असतात ना, त्या सगळ्या असतात चुगल्या. हिच्या तिच्या घरी काय चाललंय, हिच्या नवऱ्याने तिला काय
मी तुमचा ते विराज नाही का, विराज, तू तू रील बनवते त्यांच्याबरोबर, विराज आवचे ते ना, त्याच्यातली ही काय नाव आहे ते, जान्हवी का काय नाव आहे ती मिश्री लावतानाच असते बऱ्यापैकी. जान्हवीचे ना?
अर्चना, अर्चना राई.
कोण आहे काय माहित नाही, पण ती मिश्री लावून
लावते ती सारखी.
हा, मग ऍक्ट करता ना त्या.
ऍक्टच बोलतो हा, ऍक्टच.
हा.
मावा खाताना मी असंच बोलतो तो म्हणे.
बाई.
होय आणखी एक प्रश्न.
मावा खाते का? आम्ही फक्त मिश्री खातो.
होय. ही लावताना कसं वाटलं? भारी वाटलं ना?
अगं थुंकतरी आता कॅमेऱ्यावर थुंकते का? सुकून आहे एकदम.
चौकशी त्याची.
बाय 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 बाय, काय तरतरी येते का काही लावून अशी? नको बाई मला.
अ मॅडम.
लावून बघा.
मॅडम.
मिसरी ना.
पाहिलं मॅडम, चौकशी त्याची, चौकशी सांगा ना त्याला.
चव.
हा.
पण एक एक मिनिट.
अहो, जन्नत चव.
भुरळ भुरळ येते का? म्हणजे असं चक्कर आल्यावर होतं.
चक्कर आल्यावर.
हे भुरळ
एवढीशाने काय होणार आहे? एवढा घेतला की मग होतंय असं असं.
ही मिसरी लावल्याशिवाय पोट साफ होत नाही.
म्हणजे असं- हा. बाई, म्हणजे फॉर्म्युला आहे का?
त्याच्याशिवाय येतच नाही.
ही मिसरी लावल्याशिवाय
म्हणजे तुम्हाला मिसरी लावल्यावर डोकं कसं ताड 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 होतंय का तुमचं?
फड फड होतंय. तडतडचं काय घेऊन बसला तुम्ही?
हे जरा विचित्र आहेत का?
कसं आहे?
हा, आम्ही
ते कसं गाणं आहे, एक बोट घेतला की डोकं कसं तडतडत.
त्यांचा विषय कसा आहे माहिती आहे का तिथं? ती आपण ब्लॉक चालू आहे ना, तर त्यांचं डायरेक्ट कॅरेक्टर मध्ये घुसायची कामं चालले तर.
ते आम्ही साधा प्रश्न विचारतो, तुम्ही मागून नका बोलू, जणू काय तुम्ही कॅरेक्टर अजून असे आता लिपस्टिक लावताना समजा समजू शकता, ही लिपस्टिक लावल्यापेक्षा बेकार झाले बघा ना तिने.
कॅरेक्टर मध्ये घुसला तर असं नाही करायचं आपल्याला. हा, पर काळ झालंय.
तोंडाचं वाटोळ होऊस तर ते
म्हणजे सकाळचा मेकअप आहे त्यांचा. सकाळचा मेकअप.
मेकअपच उतरायला
मेकअप उतरून गेला पर डायरेक्ट.
मग
लिपस्टिक लाल.
हे ओरिजिनल तुमच्या घरी जर केलं, तुमच्या घरी ऍक्सेप्ट करतील का?
ओरिजिनल कसं ऍक्सेप्ट करतील? हे जस्ट एक ऍक्ट आहे ना.
ही म्हणून ठीक आहे, मी आपलं जनरल लॉग बनवतोय ना मी.
म्हणजे तुम्हाला खरंच आवडतं कसं लावायला?
असं लावताना का भविष्यात लावताना?
नाही, पॉसिबलच नाहीये आपलं हे काय
कोळसा आहे.
आणि ह्या ज्या वयस्कर ऐका ना, ही कोळसा आहे, वयस्कर ह्या समजा आता आता एक मॅडम गेल्या, तर त्यांनी कसं, ते म्हणतात आम्ही लावतो, मग असं ते कसं काय केलं?
कोळसा.
ते बी असंच म्हणले असते ना तुमच्या वयाचे असताना लग्न झाले.
ते सांगता नाही येणार का लावतात.
ते नाही सांगता येणार, ते आम्हाला नाही माहिती.
पण ज्याची त्याची हौस म्हणा किंवा इच्छा म्हणा किंवा तलब, एक विषय असतो तलब सवय त्यानुसार.
माझ्या सासूबाई लावत होत्या, मी त्यांना विचारलेलं तुम्ही कसं काय लावतात, तर त्या म्हणल्या मी शेतात जेव्हा कामाला जायचे तर त्यावेळेस त्यांचं पण असंच, त्यांना पण असंच कोणीतरी लावत होतं.
हा, मग? मग? शिकवले.
हा, तर त्या मैत्रिणींकडूनच सवय
मग हेच म्हणतोय मी, उद्या तुम्हाला भविष्यात लागणार का असं वाटतं का?
पॉसिबलच नाही ती गोष्ट.
आणि आम्ही सवय लावून घेऊ.
मग ह्याची लागेल का ह्याची?
हा, याची कशाची, अहो कशाची काय
मग आम्ही तुमच्या सोबत असल्या लागेल का?
अहो, याचीच नाही तर मग ह्याची कस काय असन?
आम्ही सोबत असल्या लागेल का?
नाही नाही.
नाही नाही.
काय सांगावं आता?
नाही, अजिबात नाही.
एक मिनिट.
No chance.
एक मिनिट, आमचा आणि तुमचा 4 दिवसाचा संपर्क आहे, मग आम्हाला काय माहित तुम्ही घेत पण असताना.
आई, जाऊ दे बाबा.
नाही ना, सॉरी सॉरी.
काय हा
एक जस्ट जस्ट एक गंमत केलेली आहे त्यांनी. चला, आता आपण नवीन व्हिडिओ सुरुवात करू.
चुकून एखाद्याने म्हणा की ढवळ्या शेजारी बांधला पळवान नाही म्हणून गुण लागतो.
गुण लागला.
हा.
फोटो घ्या ना.